परेड म्हटलं की आठवते आर्मी परेड, शिस्तबद्धता. तसंच काहीसं ग्रहांच्या बाबतीतही पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया प्लॅनेटरी परेड म्हणजे काय आणि त्याचा मानवी जीवनावर काय परिणाम होणार. इंटरनेट किंवा भूगोल विषय अभ्यासताना तुम्ही हे चित्र नक्कीच पाहिलं असणार. यालाच खगोलीय भाषेत प्लॅनेटरी परेड, ग्रह संरेखन किंवा ग्रहांची परेड असं म्हटलं जातं. प्लॅनेटरी परेड म्हणजेच ग्रहांची स्थिती सूर्याच्या एकाच बाजूला होते, यामुळे ते आकाशात जवळून दिसतात व अशी दृश्य घटना निर्माण होते. यालाच प्लॅनेटरी परेड असे म्हटले जाते. तीन ते आठ ग्रह एका रेषेत येतात तेव्हा त्याला ग्रह संरेखन असे म्हटले जाते. पाच ते सहा ग्रह एका रेषेत येतात तेव्हा त्याला मोठे संरेखन असे म्हटले जाते. तसेच सर्वात दुर्मिळ म्हणजे जेव्हा सात ग्रह एका रेषेत येतात तेव्हा ते सर्वात दुर्मिळ मानलं जातं. सात ग्रह दर्शवणारी परेड दोन हजार बावीस साली झाली आहे. ही घटना यंदा दोन वेळा होणार आहे. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वर्षातील पहिली प्लॅनेट परेड होणार आहे. यामध्ये शुक्र, मंगळ, गुरु, शनी, नेपच्यून आणि युरेनस एका सरळ रेषेत दिसतील. नासाच्या म्हणण्यानुसार शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी कोणत्याही उपकरणाशिवाय दिसू शकतात, पण नेपच्यून आणि युरेनस पाहण्यासाठी दुर्बिणीची गरज आहे. एकवीस जानेवारीच्या रात्री साडेआठ वाजल्यापासून ही परेड भारतात पाहता येईल. ही परेड पाहण्याची उत्तम वेळ रात्री आठ ते अकरा असेल. तसेच एकवीस जानेवारी नंतर आठ मार्चला पुन्हा एकदा ही परेड पाहायला मिळणार आहे. तर मग विचार कसला करताय? नक्कीच अशा आगळ्या वेगळ्या परेडचा अनुभव घ्या. आपल्या मित्रांनाही सांगा. त्यासाठी चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.